लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज मान तहसील कार्यालयात बैठक पार पडली यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माहिती दिली पाहुयात सविस्तर त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने दहिवडी तहसील कार्यालयात आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मान खटाव तालुक्यातील मतदारसंघाच्या अनुषंगाने बैठक बोलावून माहिती दिली निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला असून आदर्श आचारसंहिता त्याच दिनांकापासून अंमलात आणली आहे सदर आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या पहिल्या टप्प्यात शासकीय इमारतीवरील एकूण तीनशे तीस सार्वजनिक ठिकाणावरील सहाशे सदुसष्ट व खासगी मालमत्ता या ठिकाणच्या पाचशे अठ्ठावन्न कोनशीला उद्घाटन फलक बॅनर पोस्टर्स झेंडे इत्यादी काढण्यात आले आदर्श आचारसंहितेचं पालन होण्याच्या दृष्टीनं सात स्थिर सर्वेक्षण पथक चार भरारी पथक चार व्हिडिओ सर्वेक्षण पथक व एक व्हिडिओ निरीक्षण पथकांची नेमणूक करण्यात आली आहे निवडणूक निर्णयाधिकारी तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर काय म्हणाल्यात ते पाहूया निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आचारसंहिता देखील लागू झालेली आहे आचारसंहितेच्या अनुषंगाने पहिल्या चोवीस तासामध्ये जे आहे ते शासकीय कार्यालयामध्ये जे काही पोस्टर्स बॅनर्स किंवा जे काही फोटोज वगैरे डिफेस करायचे होते त्या अनुषंगाने ऑलरेडी कारवाई झालेली त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयातून जे आहे ते आपण तीनशे तीस प्रॉपर्टीजचं जे आहे ते तीनशे तीस डिफेसमेंटचं जे आहे ते कामकाज केलेलं आहे तसेच अठ्ठेचाळीस तासाच्या आज जे आपण पब्लिक प्रॉपर्टीज आहे जसं की निमशासकीय शासकीय कार्यालय असेल नगरपंचायत असेल महामंडळ असेल त्या अनुषंगाने डिफेसमेंट करायचं होतं तर त्या अनुषंगाने आपली जवळजवळ सातशे अडुसष्ट पोस्टर्स बॅनर्सवर कारवाई झालेली आहे त्यानंतर बहात्तर तासाच्या म्हणजे आज पाच वाजेपर्यंत ज्या आपल्याला प्रायव्हेट प्रॉपर्टी डिफेस करायच्या आहे त्या अनुषंगाने ऑलरेडी आपली कारवाई सुरू आहे त्या अनुषंगाने चारशे अठ्ठावन्न ऑलरेडी आता झालेल्या आहेत आतापर्यंत आणि पाच वाजेपर्यंत आपण ती कारवाई करणार आहोत तर ऑलरेडी ग्रामसेवकांना आपण सूचना दिलेल्या आहेत ग्रामसेवक असतील तलाठी असतील नगरपंचायत कर्मचारी असतील की ज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या आपण डिसेस करण्याबाबत सगळ्यांना बी सी द्वारे सूचना दिलेल्या आहेत मतदान केंद्र जे आहे तीनशे एकोणसत्तर आहे तीनशे एकोणसत्तर पैकी आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी मतदान केंद्र जे वेबकास्टिंग केलेले आहेत वेबकास्टिंग म्हणजे की आपल्याला जे आहे ते कमी मतदान जे केंद्र झालेले कमी केंद्रावर मतदान झाले अशा पद्धतीचे जे आहेत केंद्र ते पण आपण वेबकास्टिंग मध्ये घेतलेले आहेत त्यानंतर हायेस्ट पोलर वोटिंग जे आहे ते घेतलेले आहेत जिथं पोलिसांनी रिपोर्ट कळवलेला आहे की हे केंद्र गरजेचं आहे इथं घेणं आणि राजकीय पक्षाने जे कळवलेले आहे की इथं वेबकास्टिंग करण्याचे सेन्सिटिव्ह आहे तर ते असे केंद्र मिळून आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी केंद्र जे आहे ते पोलिंग स्टेशन ते के वेबकास्टिंग केलेले आहे त्यानंतर आपले पोलिंग पोलिंग स्टेशन जे क्रिटिकल मध्ये येतात ते आपले सात आहेत त्या सात मध्ये तीन जे आहेत ते एस डी वोटर्स म्हणजे अबसेंट शिफ्टेड आणि डेड वोटर्स नुसार जे आहे ते आपले तीन केंद्र आहेत आणि पोलिसांकडून जो रिपोर्ट प्राप्त झालेला आहे तो आंधळी आणि भालवड्याचे तीन केंद्र जे चार केंद्र जे आहे ते म्हणजे सेन्सिटिव्ह आहेत इलेक्शनच्या ह्याच्या दृष्टिकोनातून तर ते केंद्र आपण क्रिटिकल मध्ये कळवलेले आहेत आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या टीम्स फॉर्म टीम त्या आहेत ते फोर टीम्स आहेत दोन खटाव तालुक्यामध्ये आहेत दोन मान तालुक्यामध्ये आहेत त्या अनुषंगाने ऑलरेडी टीम कार्यरत आहेत आपल्या पण त्यास टीच्या टीमच्या का कारवाई करतील त्यानंतर ज्या एस एस टी टीम आहेत ज्या सीजर ऑफ कॅश आणि लिकरच्या ह्याच्यावर काम करतात त्यामध्ये पण ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे आताच नवीन आयोगाने डिक्लेअर केले ईएसएमएस अप्लिकेशन त्या त्यावर ते काम करतील तर त्या टीमचे ज्या हे आहेत पोस्ट आहेत त्या आपल्या सात पोस्ट आहेत खटावमध्ये चार आहेत आणि मानमध्ये मानमध्ये चार आहेत खटावमध्ये तीन पोस्ट आहेत तर त्या आपल्या ज्या आहेत त्या बारा तारखेपर्यंत नोटिफिकेशन नंतर आपल्या एस एस टी टीम चालू होतील बीएसटी ज्या टीम आहेत त्या आपल्या चार आहेत ज्या राष्ट्रीय सभा असतील किंवा रॅली असतील तर त्याचं जे कव्हरेज घेण्यासाठी ज्या टीम असतात त्या आपल्या बीएसटी चार फॉर्म केले आहेत वीबीटी जी टीम आहे आपली ती त्या टीमचं ऑब्झर्वेशन नोंद करेल ती टीम, करे। टीम आपण ऑलरेडी एक टीम आहे ती सेंट्रल लेवलवर तालुका स्तरावर असेल तसेच आपली एक्सपेंडिचर मॉनिटरिंग टीम जी आहे ती पण आपली कार्यरत आहे तहसील तहसील मान येते त्यानंतर आपण सिंगल विंडो सिस्टीम चालू केलेली आहे तालुका स्तरावरती तर ज्या काही राजकीय पक्षांना कुठल्याही परवानगी आवश्यक असतील वाहन असतील सभा परवानगी असेल तर त्या आपल्या तहसील कार्यालय मान त्यांनी सुविधा ऍप द्वारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या अनुषंगाने त्यांना त्या परवानगी मिळून जातील परवानगी शिवाय कोणत्याही सभा मीटिंग्स किंवा असतील ज्या काही असतील बॅनर्स ते लावायला कोणती परवानगी नाही परवानगी घेऊनच तुम्हाला त्या कराव्या लागतील त्यानंतर जे आपल्याला पोलिंग स्टाफ लागणार आहे त्याची आपली पूर्वतयारी पूर्ण झाली जवळजवळ आपल्याला तेराशे शहाऐंशी प्लस चारशे बासष्ट जवळ अठराशे अठ्ठेचाळीस स्टाफ आपल्याला पूर्ण तीनशे एकोणसत्तर केंद्रासाठी लागणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मशीन्स आहेत त्या जवळजवळ आपल्याला पण दीड एक हजार आपल्याला मशीन लागणार आहे टोटल आपण त्याची आपली जी आहे मागणी जी आहे ती जिल्हा स्तरावर कळवलेली आहे त्याचं जे रॅन्डमायझेशन आहे फर्स्ट रँडमायझेशन ते फर्स्ट वीक ऑफ एप्रिल होईल त्यानंतर आपल्याला मशीन ताब्यात होईल त्या वेळोवेळी जे आहे ते आपण मशीनच्या बाबतीत आपल्याला अपडेट करत राहू आपल्या तालुक्यातले जे टोटल वोटर्स आहेत ते जवळजवळ तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पाच वोटर्स आहेत त्या अनुषंगाने आपल्याला पीडब्ल्यू डी जे वोटर्स आहेत तीन हजार एकशे पंचावन्न नाईन एटी फाईव्ह प्लस वोटर जे आहेत ते पाच हजार आठशे सत्तावीस आहेत आपण आपल्या तालुका म्हणजे आपल्या मान एसी मध्ये आपण दोन जे आहे ते महिला पोलिंग स्टेशन करतोय दोन जे आहे ते युथ पोलिंग स्टेशन करतोय आणि एक जो आहे तो पीडब्ल्यू डी करतोय ते दहीवडी आणि मध्ये म्हणजे शहरामध्येच करतोय जेणेकरून त्यांना काही मदत लागली तर आपल्याला लगेच करता येईल त्यानंतर जे आहे ते आपल्याला मध्ये जे आहेत लोकेशन जे आहेत ते आपले दोनशे पाच आहेत आणि पंधरा जे लोकेशन आहेत ते आपल्या मध्ये आहेत अशा पद्धतीने आपले टोटल दोनशे वीस लोकेशन आहेत मसवड दहीवडी इथं आपले सात केंद्र असलेले लोकेशन आहेत आणि बाकीच्या ठिकाणी पाच पाच वगैरे अशाच पद्धतीचे आहेत शेडो एरिया जी आहेत म्हणजे जिथे इंटरनेटची काही सुविधा नाही कुठल्या सुविधा नाहीत मोबाईल नेटवर्कच्या ते आपले जे आहे ते नडवळ ढोकळवाडी हे खटाव तालुक्यातले जे मतदान केंद्र आहे तिथं आपण रनरची वगैरे पण हे केलेली आहे आणि तिथं वायरलेस पण आपण ठेवणार आहोत सर्व निवडणुकीची पूर्वतयारी आपली कंप्लीट झालेली असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मानसीचे जे प्रशासन आहे ते पूर्णपणे सज्ज आहे आणि सगळ्यांना एक विनंती आहे की आचारसंहितेच्या अनुषंगाने सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना असेल कार्यकर्त्यांना की आचारसंहितेचा भंग कोणीही करू नये त्यावरती स्ट्रिक्ट ऍक्शन आपण घेतल्या घेणार आहोत तर सगळ्यांना विनंती आहे की ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्या पूर्वपरवानगीनी निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगी करण्यात याव्या थँक्यू संहितेच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या काही पोस्टर्स बॅनर्स असतील वॉल पेंटिंग असतील किंवा झेंडे असतील ते आपल्या कुठल्याही घरामध्ये लावू नये जर परवानगी असेल तरच आपल्या घरावरती लावण्यात यावे तसेच जे नव मतदार आहेत किंवा मतदार आहेत इतर मतदार ज्येष्ठ मतदार असतील त्यांना एक विनंती करण्यात येते की प्रत्येकाने आपल्या तालुक्यातील आपल्या जो योग्य आहे त्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी आपल्या सात मे ला आपल्या केंद्रावर येऊन मतदान करायचं आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे दहिवडी